या मार्गदर्शनामध्ये मी दहावीच्या परीक्षेला सामोरे जात असताना कशा पद्धतीने आपल्या वेळेचं नियोजन करायचं, त्याचबरोबर अभ्यास करत असताना मुलांचा व्हाय क्लिअर होणं खूप गरजेचं असतं की मला का दहावीच्या परीक्षेला सामोरं जायचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर मुलांचं टार्गेट सेटिंग होणं खूप गरजेचं असतं. या लाईव्ह सेशनमध्ये मी जो काही विद्यार्थी असेल त्या मुलांचा या ठिकाणी व्हाय क्लिअर झाल्यानंतर दुसरी गोष्ट अशी करणार आहे की नेमकं विद्यार्थ्याला कुठंपर्यंत जायचं आहे, काय करायचं आहे, हा त्यांचा टार्गेट सेटिंगचा भाग हा महत्त्वाचा मी त्यामध्ये घेणार आहे. त्याच्यानंतर राहतो पुढचा भाग की या येणाऱ्या दहावीच्या परीक्षेला सामोरे जात असताना आपल्याला अखेरच्या पेपरपर्यंत आपला पेशन्स कसा ठेवायचा, स्वतःच्या हेल्थची काळजी कशी घ्यायची, खाण्यापिण्याचं नियंत्रण कसं असायला पाहिजे, स्वतःचा वेळ आपण कसा खर्ची घालायचा, त्याचबरोबर आपला मित्रपरिवार, आपली संगत कशी असावी, या बाबतीचं सुद्धा इत्थंभूत मार्गदर्शन या तासाभराच्या सेमिनारमध्ये मी त्यांना करणार आहे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे की परीक्षेला जात असताना मायक्रो प्लॅनिंग होणं खूप गरजेचं आहे. जशी एखादी मोठी इमारत उभी करायची असेल तर आपल्याला या ठिकाणी पिलर मजबूत असणं गरजेचं आहे, स्तंभ मजबूत पाहिजे. त्या पद्धतीनं या ठिकाणी मुलांचं प्लॅनिंग चांगल्या पद्धतीनं मी करून देईन. हे पूर्णपणे मोफत असल्यामुळं आपण जास्तीत जास्त या ठिकाणी ज्या गरजू विद्यार्थी असतील त्यांच्यापर्यंत हे पोहोचवण्यासाठी मला हेल्प कराल हा विश्वास मला आहे. दुसरं महत्त्वाचं, या सेमिनारचं पहिलं सेमिनार आहे. याच्यानंतर मी साधारणपणे दर महिन्यामध्ये एखादा असं सेमिनार घेईन जेणेकरून मुलांना त्याचा लाभ होईल, हा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील. याचं कुठलंही शुल्क असणार नाही, निशुल्क आहे. माझा उद्देश एवढाच आहे की दहावीचं कुठल्याही पद्धतीचं टेन्शन न घेता विना दडपण मुलांनी या परीक्षेला हसतमुखानं सामोरं गेलं पाहिजे. कारण माझ्या या अभियानाचं नावच आहे welcome SSC, म्हणजे चला स्वागत करूया दहावीचे. आणि या विषयाच्या अनुषंगाने मी खूप वेगवेगळ्या शाळेमध्ये अनेक व्याख्यानं दिलेले आहेत आणि त्याच्या अनेक माझ्याकडे वेगवेगळ्या मुख्याध्यापकांची पत्रसुद्धा आहेत. आणि माझा उद्देश एवढाच आहे की या एजमध्ये हे जे टीन एज असतं हे डेंजरस वय असतं. या वयामध्ये मुलांना वेगवेगळ्या पद्धतीची व्यसनाधीनता किंवा चुकीच्या मुलांच्या सहवासामध्ये वावर होणे अशा गोष्टीची जास्तीत जास्त भीती असते आणि म्हणून त्यांचं योग्य त्या पद्धतीनं काउन्सिलिंग होणं गरजेचं असतं. त्यांचं समुपदेशन हे तुम्हाला की या दिवशी त्याचा वाढदिवस आहे, त्याचं औचित्य साधून आज तो सिव्हिल इंजिनियरच्या सेकंड इयरची परीक्षा देतोय आणि आज तो गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकला सिव्हिल मिळालं ॲडमिशन. म्हणजेच काय, दहावी मुलं एवढी गंभीरतेने विचार करत नसतात आणि मग आपल्या पालकांच्या खिशाला चाट न लागता काही शासकीय कॉलेजमध्ये ॲडमिशन घेत असताना सुद्धा आपण कोणती तयारी करायला पाहिजे या पद्धतीचं ज्ञान किंवा नॉलेज मुलांना नसतं, तर ती सुद्धा गोष्ट त्यांना गांभीर्यानं समजून देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर दहावीचा त्यांचा जो पाया मजबूत झाला तर भविष्यामध्ये त्यांना ज्या पण सेक्टरमध्ये जायचं त्या सेक्टरमध्ये त्यांना कुठलेही अडथळे नाही. या दृष्टीनं माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. या एक तासाभरामध्ये त्या मुलांना त्यांना त्यांच्या आयुष्यभरासाठी पुरेल या पद्धतीचं ज्ञान नक्की मिळेल. दहावीची परीक्षा त्यांना सुलभ कशी जाईल, जर त्यांची अपेक्षा 80% असेल तर त्यांना अगदी 90-95 पर्यंत जाण्यासाठी कशा पद्धतीनं जायला पाहिजे त्याचं काटेकोर नियोजन त्यांना मिळेल. दुसरं महत्त्वाचं, त्यांचं आठवड्याचं प्लॅनिंग त्यांना दिलं जाईल आणि आठवड्याचं प्लॅनिंग करत असताना डेलीचं प्लॅनिंग काय असायला पाहिजे, मग दिवसाचे 24 तास ते नेमके कसे घालवणार या बाबतीतलं एक पद्धतशीर मार्गदर्शन त्यांना त्यामध्ये मिळेल आणि पर्यायानं त्यांना त्याचा बेनिफिट मिळेल. आणि म्हणून मी आजच्या या छोट्याशा लाईव्ह स्ट्रीममधून आपल्याला एवढीच विनंती करतो की ते जे येणारं 24 तारखेला जे लाईव्ह सेमिनार आहे या लाईव्ह सेमिनारचा लाभ 11:30 ते स्टार्ट करेन मी शार्प टाईमला आणि 12:30 असेल. या एक तासाभराच्या या लाईव्ह सेशनमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुलांना त्याचा बेनिफिट मिळेल, कारण का अनेक मुलांच्यापर्यंत पोहोचायचा माझा मानस आहे. प्रत्येक शाळेमध्ये जाऊन पोचणं हे अशक्यप्राय आहे, पण जास्तीत जास्त जेवढी पण दहावीची मुलं असतील त्यांच्यापर्यंत हे जे आता मी लाईव्ह स्ट्रीमिंग केलेलं आहे हे याची लिंक ठेवेन. त्याचबरोबर मी हे व्हॉट्सअपच्या द्वारे सुद्धा, फेसबुकच्या द्वारे सुद्धा आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. आणि मला आशा आहे, मला अपेक्षा आहे, 100% खात्री आहे की आपण सुद्धा मला या welcome यशस्वी अभियानामध्ये पाठबळ द्याल. आपलं आत्तापर्यंत मला भरपूर असं माझ्या या म्हणजे यूट्यूब चॅनेलला, जे माझं यूट्यूब चॅनेल आहे Bhasan Mantra, तर त्याला तुमचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. जवळजवळ नाही म्हटलं तर 1070 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आपल्या कृपा आशीर्वादाने मला अनेक विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचायचा माझा जो मानस आहे, माझा जो मनोदय आहे, यामध्ये 100% तुम्ही मला सहकार्य कराल. आजपर्यंत भरपूर सहकार्य झालेलं आहे. तर या सेमिनारला जास्तीत जास्त विद्यार्थी असो किंवा पालक असो यांनी जरी सहभाग नोंदवला, जरी ते लाईव्ह स्ट्रीमिंग ऐकलं तरी 100% या ठिकाणी त्या मुलासाठी तुम्हाला या ठिकाणी हाताळणी करत असताना सुद्धा कशा पद्धतीनं तुम्ही हाताळणी करायला पाहिजे हाही पालकांना त्याचा उपयोग होईल. आणि या सेमिनारच्या माध्यमातून खूप चांगल्या चांगल्या गोष्टी ज्या तुम्हाला माहिती नाही आहेत त्या तुम्हाला मिळतील, जे विद्यार्थ्यासाठी अनुकूल असेल.
दुसरं महत्त्वाचं आहे की एज्युकेशन फील्डमधल्या अनुभवाचा सार मी या 1 तासामध्ये देणार आहे. म्हणजे एवढ्या वर्षामध्ये जे काही मी काम केलं या सेक्शन फायद्याचा ठरेल आणि आपण या सेमिनारचा जो 24 तारखेला मी घेतोय त्याचा तुम्ही लाभ घ्याल आणि हा विश्वास मी आपल्यासमोर ठेवून मी आताचं जे लाईव्ह स्ट्रीमिंग जे केलेलं आहे मुद्दामून आलेलो आहे आणि थोडंसं याच्यामध्ये असल्यामुळे सुद्धा हे पहिल्यांदाच सामोरे जातोय लाईव्ह स्ट्रीमिंगला, तर कदाचित याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या पण असतील, त्या नक्की तुम्हाला सेमिनारमध्ये मात्र तशा त्याच्यामध्ये तुम्हाला दुरुस्ती बघायला मिळतील आणि चांगल्या दर्जाचं चांगल्या पद्धतीचं ते लाईव्ह स्ट्रीमिंग 1 तासाचं असणार आहे. आपण त्याचा लाभ घ्यावा. या सेमिनारमध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना कसं त्यांच्यापर्यंत ही लिंक पोहोचवतील यासाठी तुम्ही मला हेल्प करा. ॲक्च्युली हे माझं काम नाही तर एक सामाजिक भान किंवा आपण काहीतरी एक विषय इतरांच्या जीवनामध्ये करावं हा उद्देश घेऊन मी हे लाईव्ह स्ट्रीमिंग करत आहे, जेणेकरून या ठिकाणी दहावीमध्ये विद्यार्थ्यांना हे दहावीचं जे वर्ष आहे अवघड न वाटता त्यांना ते आनंददायी वाटावं, त्यांना सुखद वाटावं आणि परीक्षेला सामोरं जात असताना त्यांनी हसतमुखाने सामोरं जावं, यासाठीच मी त्याचं नाव welcome यशस्वी असं दिलं आहे. जर लढाई दहावीची म्हटलं असतं, लढाई म्हटलं की मनामध्ये अस्त्र शस्त्र वगैरे या गोष्टी येतात, पण मुळातच मी याला नाव असं दिलंय की हे काय आहे तर स्वागत करायचं आहे. आणि स्वागत म्हटलं की आपल्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी आनंद उत्सव निर्माण होतो आणि तो उत्सव आपल्या मनामध्ये निर्माण होईल, विद्यार्थ्यांना सुलभ जाईल या उद्देशाने माझे हे welcome यशस्वी जे अभियान आहे हे लगातार मागील जवळजवळ 4 ते 5 वर्षापासून सुरू आहे. वेगवेगळ्या शाळेमध्ये मी जाऊन विद्यार्थ्यांची हितगुज साधतो आणि अतिशय आनंददायी अशा पद्धतीनं कुठल्याही पद्धतीचं प्रेशर न करता अगदी त्यांना मी त्यांच्या घरातला आहे असं वाटून ते त्या पद्धतीनं मुलं त्याचं मार्गदर्शनाचा लाभ घेत असतात. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती राहील की या मी जे लाईव्ह स्ट्रीमिंग करत आहे याची लिंक मी आपल्याला पाठवतो आणि ती जास्तीत जास्त विद्यार्थी, पालकवर्ग, फक्त दहावीच नाही, समजा नववीला काय असतील मुलं किंवा 11वी 12वीसाठी असणारी मुलं असतील किंवा कुणीही असेल जे अभ्यासासाठी प्रवृत्त आहे, अभ्यासासाठी प्रयत्नशील आहे, ज्यांना स्वतःचं एक काहीतरी अस्तित्व निर्माण करायचं आहे आणि या मातृभूमीचं सुद्धा काहीतरी देणं आहे या उद्देशानं ज्यांना काहीतरी करायचं आहे, अशा भारावलेल्या व्यक्तिमत्वासाठी हे नक्की सेशन असणार आहे. आणि असेच विद्यार्थी चांगले जे देशाचं भविष्य आहेत त्यांना हातभार लागावा आणि माझ्याजवळ असणारा जो काही ज्ञानाचा साठा आहे हा त्यांच्यासाठी उपयुक्त ठरावा हा उद्देश घेऊन मी लाईव्ह स्ट्रीमिंग करतो आहे. तर त्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हाल हीच आपल्या सर्वांची प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
10 मिनिटं झाले का?